चित्र असं आहे, मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतो की शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार हे विजयी होत आहेत आणि फार मोठ्या ताकदीनं विजयी होत आहेत. शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर Jalna असेल, नांदेड असेल, लातूर असेल, बीड बीड असेल, इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता या महाविकास आघाडीच्याच आहेत. या वेळेला Jalna आणि लातूरमध्ये बदल घडेल हे मी तुम्हाला आत्ता खात्रीनं सांगतो. बीडमध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेडमध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आहे. आणि एकंदरीत मराठवाडा हा महाविकास आघाडीच्याच मागे राहील हे चित्र आता स्पष्ट झाले. आणि या राज्यामध्येच, महाराष्ट्र राज्यामध्ये हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे, ते त्यांच्याकडे त्यांच्याकडे.